marathi चित्रपटांचा स्तर दिवसेंदिवस वाढत चालला आहे. दशावतार आणि दुसरा एक हॉरर चित्रपट आला, पण आता नंतर आपल्या marathi चित्रपटसृष्टीमध्ये chabi नावाचा चित्रपट दिसून येणार आहे, ज्यामध्ये आपल्याला मकरंद, समीर, ध्रुव, अनघा, अद्वित हे मुख्य कलाकारामध्ये दिसणार आहेत. हा चित्रपट आपल्याला भेटायला येणार आहे पंचवीस सप्टेंबरला. तर सगळ्यात पहिले आपण वळूया चित्रपटाच्या स्टोरीकडे. तर हा चित्रपट आहे एका फोटोग्राफर बद्दल आणि एक रहस्यमय मुलीबद्दल किंवा एका हॉरर मुलीबद्दल, जिचं नाव आहे chabi, जी काही वर्ष झाले ती गायब झालेली आहे. पण ती या फोटोग्राफरला भेटते आणि त्या फोटोमध्ये सुद्धा ती कॅप्चर होते, पण ती मुलगी फक्त याला दिसते, बाकी कोणाला दिसत नाही. कारण काय असेल या छबीचं रहस्य हेच आपल्या चित्रपटामध्ये पाहायला भेटणार आहे. टू बी ऑनेस्ट, मी या चित्रपटासाठी खूप एक्सायटेड आहे, कारण marathi चित्रपटसृष्टी आता दिवसेंदिवस त्यांचा दर्जा वाढवत चालली आहे. या चित्रपटाला एक कोकणाचा टच देखील देण्यात आला आहे, कारण हा चित्रपट बेस आहे कोकणातल्या एका गावाबद्दल अगेन, आणि कोकणातले काही कल्चर दाखवलं आहे. कोकणातलं एक गाणं सुद्धा आहे ज्यामध्ये चित्रपट हा कोकणी लोकांशी टच होऊ शकेल, इमोशनली टच होतील लोक या चित्रपटाशी, असा प्रयत्न केला आहे या चित्रपटाच्या ट्रेलरमधून. तर हा होता ओव्हरऑल ट्रेलर. आता मुख्य गोष्ट आहे ते चित्रपटाबद्दल. टू बी ऑनेस्ट, चित्रपटाचा ट्रेलर पाहून मी खूप एक्सायटेड आहे या चित्रपटासाठी, कारण marathi चित्रपटसृष्टी आपला दर्जा वाढवत आहे दिवसेंदिवस, कधी दशावतारमधून तर कधी वेगवेगळ्या चित्र हॉरर चित्रपटातून. आणि marathi प्रेक्षकांना हेच पाहिजे होतं की हॉरर चित्रपट बनवावे marathi चित्रपटसृष्टीने, आणि आता ते होत आहे. सो टू बी ऑनेस्ट, मी खूप एक्सायटेड आहे हा चित्रपट पाहायला. तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये पाहणार आहेत की नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहायला आवडेल हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा.